नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या ज्या तुम्ही पाण्याच्या गव्हाणी बघताय आपल्या, ह्या 1, 2, 3 आणि 4 ह्या पाण्याच्या गव्हाणी आपल्या पूर्णपणे कनेक्टेड आहेत. म्हणजे पहिल्या गव्हाणीत जर पाणी सोडलं तर ते ॲटोमॅटिकली दुसऱ्यात येतं, दुसरी भरली की ॲटोमॅटिकली तिसऱ्यात येतं आणि तिसऱ्यातून चौथ्यात जातं. तर हे असं आहे आपलं. पण आपण वॉटर रेग्युलेटर याच्या आधी बसवलेला नव्हता, त्यामुळं काय व्हायचं, ह्या भैयांनी कॉक चालू केला की त्यांचं लक्ष नसल्यामुळं की इकडं तिकडं काहीतरी मोबाईल बघ हे बघ असं झाल्यामुळं काय झालं, 3-4 वेळेस आपल्या टाक्या रिकाम्या झाल्या वरल्या कॉक चालू असल्यामुळं, आणि पाणी सगळं वाहून गेलं. आणि त्याच्यामुळं लाईट वगैरे जर नसती आणि असं जर पाणी वाहून गेलं तर मग जनावरांना प्यायला पाणी मिळणार नाही, म्हणजे जनावरं बिना पाण्याची ताणलेली राहतील. त्यामुळं आपण काय केलं आहे आज हे सगळं टाळायसाठी, म्हणजे आपण माणसावर विश्वास ठेवू शकत नाही पण सिस्टीमवर तर विश्वास ठेवू शकतो आपण. सिस्टीम जर आपण बसवल्या तर त्या व्यवस्थित काम करतात. तर आपण काय केलं आता, इथं हा असा पहिल्या गावानीत असा वॉटर रेग्युलेटर बसवला आहे, म्हणजे वॉटर लेवल रेग्युलेटर ह्याला असं म्हणतात. तर तिथला कॉक आपला कंटिन्यू चालूच राहणार. तो जो कॉक आहे आपला मेन कॉक पाण्याचा, तो कंटिन्यू चालूच राहणार आहे. आणि इथं आपण वॉटर रेग्युलेटर बसवला आहे. तर हे वॉटर रेग्युलेटर कसं काम करतं, तर ह्याची लेवल जी आपण त्याला डिसाईड केलेली आहे त्या लेवलपर्यंत पाणी भरलं की आपोआप पाणी यायचं बंद होईल. आणि जसं समजा जरी 1 लिटर जरी पाणी कमी झालं त्याच्यापेक्षा किंवा गायीने पेलं तरी बरोबर 1 लिटरच इकडून रिलीज केलं जाईल. म्हणजे हे खूप छान काम करते. आता तुम्ही बघू शकता आता पाणी यायला कंटिन्यू चालू आहे आणि जसं पाणी त्याच्या लेवलला येईल तसं आपोआप ते बंद होईल. तर दाखवतो तुम्हाला. तर बघा हे तुमच्या समोर आहे, पाणी हळूहळू कमी यायला लागलेलं आहे. आता ते आपोआप बंद होईल, त्याची लेवलला आलेलं आहे आता ते, आणि आपोआप बंद होईल. आणि जसं जसं पाणी कमी होईल, 1 लिटर जरी कमी झालं तरी 1 लिटर पाणी हे रिलीज करेल. बघा हे बंद झालं. आणि जसं पाणी कमी होईल तसं आपोआप चालू होणार आहे ते. आता ते चालू झालेलं पण तुम्हाला दाखवतो, कारण का आता तिकडं त्या 3 ज्या गावांनी आहेत आपल्या त्या साईडच्या, तिकडं पाणी जायला चालू झालेलं आहे. तसं बघा हे चालू झालं, ह्यातनं जसं पाणी कमी होईल तसं चालू होतं.
आता जेवढं कमी झाले तेवढं येईल आणि परत बंद होईल. बघा, बंद झालं परत. तरी अशा प्रकारे खूप छान काम करते. सगळ्यांनी आपल्या गोट्यावरती अशी सिस्टीम बसवा आणि पाण्याचे आपलं म्हणजे जे वाया जाते पाणी ते म्हणजे कॉक चालू राहण्याच्या नादात वाया जाते, ते वाया जाणार नाही. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. Amazonवर मिळतो ह्या प्रोडक्ट, तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ज्यांना पाहिजे त्यांनी मागवा. धन्यवाद.